राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. लोडशेडिंगने नागरिक हैराण. नांदेड जिल्ह्यात विविध ठिकाणी दहशतवाद विरोधी दिन साजरा. गोदावरी श्रमसेवा मोहिमेच्या वर्षपूर्तीनिमित्त उद्या बंदाघाट येथे कार्यक्रम. महेश नवमी निमित्त सत्तावीस मे रोजी नांदेड शहरात विविध कार्यक्रम. विष्णुपुरी जलाशयात अवघा पाच पॉईंट पंचावन्न दलघमी पाणीसाठा. शाळाबाह्य मुलांचे सूक्ष्म सर्वेक्षण होणार, सर्वेक्षित बालकांची करण्यात येणार आधार कार्ड नोंदणी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने बावीस ते चोवीस मे रोजी श्रममेव जयते श्रमसंस्कार निवासी शिबीर. देगलूर येथे पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील यांच्यामुळे रोड रोमियोंवर वचक. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड शहरात सर्वत्र लोडशेडिंग चालू आहे. एकीकडे सूर्य आग ओकत आहे, नागरिक घामाने परेशान होत आहेत. नागरिक उष्णाने तर दुसरीकडे लाईट नसल्याने दैनंदिन नित्याची कामे बरीच बरीच कामे खोळंबायला सुरू झाली आहे. पंखे, कूलर, एसी बंद असल्याने व एवढ्या उष्णतेची सवय नसल्याने घरी असो वा दारी घामाने लोक त्रासत आहेत. लाईट नसल्याने पाण्याची समस्याही जिकडे तिकडे तयार होत आहे. दुष्काळात एकीकडे पाणीच नाही तर दुसरीकडे पाणी असून लाईट नसल्याने उपयोग करता येत नाही. माणसाचे हे हाल आहे तर जनावरांना पाणी कुठून देणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी टँकर भरण्यासाठी सुद्धा लाईट नाही अशी माहिती चर्चेला येत आहे. बऱ्याच सरकारी कारखान्यामध्ये लाईट नाही, इन्व्हर्टर कॉम्प्युटरची बॅटरी बंद पडली जात आहे म्हणून कामे खोळंबून राहत आहे व अचानक अशी लोड शेडिंग चालू झाल्याने काय करावे काय करू नये या विषयाच्या कात्रीमध्ये जनता अडकली आहे. निवडणुकीमध्ये बरीच आश्वासने देणारे व स्वतः मसीहा म्हणून घेणारे आता कुठे आहेत? जनता दुर्बीणने त्यांना शोधत आहे. शहरातील अनेक सेवाभावी वृत्तीच्या नागरिकांना एकत्र करून मा गोदावरी श्रमसेवा मोहिमेची सुरुवात करण्यात आली. या मोहिमेला शुक्रवारी एक वर्ष पूर्ण होणार असून यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी आणि सामाजिक कार्याची आवड असणारे अनेक जण या अभियानात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. या अभियानांतर्गत दर रविवारी सकाळी सहा ते आठ दरम्यान रामघाट, रामतीर्थ घाट, नगिना घाट, बंदा घाट, गोवर्धन घाट परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले आहे. या अभियानात प्रत्येकाने सहभागी व्हावे या उद्देशाने सुरू केलेल्या अभियानास एक वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्त शुक्रवारी सकाळी आठ वाजता बंदाघाट येथे संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या उपस्थितीत आणि महानगरपालिका वन विभाग, सामाजिक वनीकरण, नांदेड नेचर क्लबच्या सहकार्याने कार्यक्रम होणार आहेत. नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मा गोदावरी श्रमसेवा अभियानचे संयोजक अरुंधती पुरंदरे, संतोष कुलकर्णी, डॉक्टर मोरे, प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला सदावर्ते, राहुल औसेकर, नितीन शर्मा, राम मुंगले, कौस्तुभ भजेरी, सचिन रातोळीकर यांनी केले आहे. नांदेड जिल्हा परिषदेत गुरुवारी दहशतवादी विरोधी दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात झालेल्या कार्यक्रमात उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी कपाळे, यू ए कोमवाड, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर एम यू गोहत्रे, गंधारचे गटविकास अधिकारी के एस रायमोते यांच्यासह जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी म्हणजेच एकवीस मेला संपूर्ण देशभर दहशतवाद विरोधी दिन साजरा केला जातो. यावेळी दहशतवाद व हिंसाचार विरोधी प्रतिज्ञा उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी कपाळे यांनी घेतली. तसेच शहरात विविध ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. माहेश्वरी समाजाच्या वतीने माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणजेच महेश नवमी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. त्यानुसार याही वर्षी सत्तावीस मे रोजी माहेश्वरी भवन कौठा येथे नांदेड शहर माहेश्वरी युवा संघटना व नांदेड जिल्हा माहेश्वरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भरगच्च कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहे. स्वर्गवासी पुरुषोत्तमजी साबू क्रिकेट स्पर्धेचे आयोजन दिनांक चोवीस मे रोजी नवा मोंढा मैदानावर करण्यात आले असून याच ठिकाणी म्युझिकल टू व्हीलर हा अभूतपूर्व खेळ होणार आहे. समाजातील सर्व माहेश्वर नागरिकांनी वृद्धाश्रम एक चिंतन या विषयावर निबंध स्पर्धा व रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमास माहेश्वरी समाजातील प्रत्येक व्यक्तींनी सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा युवा संघटनेचे अध्यक्ष महेश लोया व शहर युवा संघटनेचे अध्यक्ष केदार सरडा यांनी केले आहे. महेश नवमी हा उत्सव शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी सदस्य परिश्रम घेत आहेत. अधिक माहितीसाठी संघटनेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा युवा संघटनेचे सचिव ॲडव्होकेट आनंद बंग व शहर युवा संघटनेचे सचिव ब्रिजेश दूत यांनी केले आहे. सुमारे साडेसहा लाख लोकसंख्या असलेल्या नांदेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी प्रकल्पामध्ये आता केवळ पाच पॉईंट पंच्याण्णव दलगमी पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. हा साठा शहरवासियांना आणखी दीड महिना पुरू शकतो असे मनपातील सूत्र सांगतात. गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला होता.
जिल्हाभरात अवघा पंचेचाळीस टक्के सरासरी पाऊस पडल्याची नोंद प्रशासनाच्या दप्तरी आढळते. दोन पावसामध्ये मोठे अंतर होते, त्यामुळे कितीही जोरात पाऊस पडला तरी तो वाही लागत नव्हता, तर तो जमिनीतच मुरून जात होता. त्यामुळे गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात जिल्ह्यातील नदी नाले ओसंडून वाहिले नाहीत. पाणी साठवण प्रकल्प, तलाव पूर्णतः भरले गेले नव्हते. सुदैवाने ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात जिल्ह्यात चांगला पाऊस झाला. शिवाय वरच्या जिल्ह्यामध्ये देखील चांगला पाऊस झाल्याने गोदावरी नदीच्या मार्गाने वरच्या जिल्ह्यातील पावसाचे पाणी विष्णुपुरी प्रकल्पामध्ये आले. त्यामुळे एकदाचा का होईना ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात झालेल्या पावसाने विष्णुपुरी प्रकल्प शंभर टक्के भरला होता. परंतु नोव्हेंबर महिना संपतही नाही तोच प्रकल्पाची पाणी पातळी शेतकऱ्यांनी केलेल्या अवैध पाणी उपशामुळे पंच्याऐंशी टक्क्यावर आला होता. त्यामुळे विष्णुपुरी प्रकल्पातील पाणी आगामी पावसाळा सुरू होईपर्यंत पुरवावे कसे अशी चिंता प्रशासनाकडून निर्माण झाली होती. आज घडीला विष्णुपुरी प्रकल्पामध्ये केवळ पाच पॉईंट पंच्याण्णव दलघमी पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. हा पाणीसाठा आणखी दीड महिना पुरू शकतो असे मनपातील सूत्र सांगतात. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शाळाबाह्य बालकांची वेगवेगळी आकडेवारी समोर येत असल्याने राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने चार जुलै या एकाच दिवशी शाळाबाह्य बालकांचे संरक्षण करण्याची मोहीम हाती घेतली आहे.
सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत ही विशेष मोहीम राबविण्यात येणार असून या मोहिमेतील सर्वेक्षित बालकांची आधार कार्ड नोंदणी करण्यात येणार आहे. शिक्षण कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसोबतच सहा ते चौदा वयोगटातील शाळाबाह्य बालकांना शाळेकडे वळविणे तसेच काही कारणास्तव शाळा सोडून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्याच्या हेतूने शिक्षण विभागाने चार जुलै रोजी शाळाबाह्य बालकांचे संरक्षण करण्याची मोहीम हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. या मोहिमेसाठी मनपा आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसीलदार, सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात येणार असून शाळाबाह्य बालकांची शिरगणती या समितीच्या देखरेखीखालीच करण्यात येणार आहे. या मोहिमेत शंभर घरांच्या सर्वेक्षणासाठी एक सर्वेक्षण अधिकारी नियुक्त केला जाणार असून वीस सर्वेक्षण अधिकाऱ्यांमागे एक झोनल अधिकारी नेमण्यात येणार आहे. त्याशिवाय वीस झोनल अधिकाऱ्यांवर एक नियंत्रक अधिकाऱ्याची नेमणूक केली जाणार आहे. शाळाबाह्य बालकांचे सर्वेक्षण करण्याच्या कामासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी व खाजगी स्वयंसेवी संस्थांचे सहकार्य घेण्याची मुभाही शिक्षण विभागाने या समितीला दिली आहे. सर्वेक्षण मोहिमेचा अहवाल चौदा जुलैपर्यंत शासनास सादर करण्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नांदेडच्या वतीने उन्हाळ्याच्या सुट्टीत महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता बावीस ते चोवीस मे रोजी श्रममेव जयते श्रमसंस्कार निवासी शिबिराचे धानोरा तालुका भोकर येथे होणार आहे. या दोन दिवसीय निवासी शिबिरात बहुआयामी विषयाची मांडणी, मशाल सूत्रे, प्रसंग नाट्यदर्शन, गीतांचा सराव, ग्रामसंवाद तसेच पर्यावरण, वनीकरण, जलसंधारणाच्या गावासाठी उपाययोजना करत श्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपण्याची अनुभूती सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींना येणार आहे. शिबिरात सहभागी होणाऱ्या शिबिरार्थींना विविध कलागुणांचे सादरीकरण व विद्यार्थ्यांच्या ज्या आवडी निवडी त्याची कला शिबिरात सादर करण्यात येणार आहे. या निवासी शिबिरात सोशल माध्यमांचा उपयोग करण्याकरिता विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे. नांदेड शहर व जिल्ह्यातील विद्यार्थी विद्यार्थिनींना आवाहन करण्यात येते की दहावी, अकरावी व तसेच बारावी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना या शिबिरात आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सहभाग घ्यावे. विशेष ज्या विद्यार्थ्यांना या शिबिरात सहभागी होताना आपल्या आई, मोठी बहीण यांच्यासोबत असल्यास त्यांची पूर्वसूचना देत त्यांना सहभागी होता येईल. त्यांची शिबिरस्थानी व्यवस्थाही असेल. देगलूर शहरात रोड रोमियोंचे प्रमाण वाढले होते. रस्त्यावरून चालत जाणाऱ्या मुली, महिलांची छेड काढणाऱ्यांसाठी कर्दनकाळ म्हणून पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील यांनी रोड रोमियोंसाठी वचक निर्माण केली आहे. गेल्या वर्षभरापासून शहरातील खासगी शिकवणी शाळा, महाविद्यालयात इत्यादी ठिकाणी मुली महिलांसाठी रोड रोमियोंना न घाबरता, न जुमानता बिनधास्त राहण्यासाठी धडे शिकवित आहेत. सर्व शाळा, महाविद्यालय श्रीदेवी पाटील यांनी आपला मोबाईल क्रमांक दिलेला आहे. काही छेडछाडीचे प्रकार घडताच फक्त फोन केल्यावर काही मिनिटातच तेथे हजर होऊन त्या प्रकरणाचा तात्काळ छडा लावतात. अशा कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. मुलींना, महिलांना त्या दिलासा देतात. तीन तीन मुले एकाच मोटरसायकलवर बसून जोरात कर्कश हॉर्न वाजवीत, कटा मारत, छेड काढत बाजारातून जात असतात.
त्यावर मिशन रोड रोमियोच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील यांनी आळा आणला आहे. त्यामुळे दिवसा व रात्री मुली व महिला बिनधास्त वावरताना दिसत आहेत. ही देगलूरकरांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. रोड रोमियोंसाठी पोलीस उपनिरीक्षक पाटील यांची दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे गुन्ह्यांच्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळे कर्तव्यदक्ष महिला या अधिकाऱ्यांचे नागरिकांकडून अभिनंदन होत आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भूसंपादनाद्वारे शेतकऱ्यांच्या जमिनी घेताना सव्वा चार पट नुकसान भरपाई देण्यात येईल, मुख्यमंत्री फडणवीस. देशातील पाचशे त्र्याण्णव गावांमध्ये लवकरच कृषी प्रशिक्षण कार्यक्रम. सहा व सात जून रोजी मराठी पत्रकार परिषदेचे चाळीसवे अखिल भारतीय अधिवेशन. मुखेड येथे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे सामूहिक राजीनामे. हुतात्मा पानसरे शिक्षक कर्मचारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी भालेराव तर सचिवपदी बालाजी पचलिंगे यांची बिनविरोध निवड. परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे माजी आमदार कुंडलिकराव नांगरे तर उपाध्यक्षपदी पंडितराव चोखट यांची बिनविरोध निवड. लोडशेडिंगने नागरिक हैराण. नांदेड जिल्ह्यात विविध ठिकाणी दहशतवाद विरोधी दिन साजरा. गोदावरी श्रमसेवा मोहिमेच्या वर्षपूर्तीनिमित्त उद्या बंदाघाट येथे कार्यक्रम. महेश नवमी निमित्त सत्तावीस मे रोजी नांदेड शहरात विविध कार्यक्रम. विष्णुपुरी जलाशयात अवघा पाच पॉईंट पंचावन्न दलघमी पाणीसाठा. शाळाबाह्य मुलांचे सूक्ष्म सर्वेक्षण होणार, सर्वेक्षित बालकांची करण्यात येणार आधार कार्ड नोंदणी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने बावीस ते चोवीस मे रोजी श्रममेव जयते श्रमसंस्कार निवासी शिबीर. देगलूर येथे पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील यांच्यामुळे रोड रोमियोंवर वचक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.